कॅरेक्टर संदर्भात आणि काय?
नमस्कार, मी अ, सुबोध भावे आणि माझ्याबरोबर आहे शिवानी सोनार. आमच्या दोघांची नवीन मालिका सोनी मराठीवरची तू भेटशी नव्याने आठ जुलैपासून रात्री नऊ वाजता तुमच्या सगळ्यांच्या भेटीस येणार आहे. अ, सोनी मराठीने आजपर्यंत कायमच वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केलाय अ, आणि त्यातलाच एक पाऊल पुढचं म्हणजे तू भेटशी नव्याने ही मालिका. अ, याच्यामध्ये जगात पहिल्यांदा मालिका क्षेत्रामध्ये ए आय या तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि अ, आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की ए आयचा वापर करणारी अ, पहिली भाषा ती मराठी भाषा असणार आहे आणि मराठी भाषेत ए आय तंत्रज्ञान वापरून अ, ही मालिका सादर होणार आहे. अ, याच्यामध्ये मी अभिमन्यू हे कॅरेक्टर करतोय, जे आता तुम्हाला आठ जुलैपासून दिसणार आहे, जो एका अ, महाविद्यालयात अ, प्रा- अ, प्रोफेसर आहे. तो एक अ, मराठी विषय अ, मुलांना शिकवतोय, पण त्या अभिमन्यूची एक बॅकस्टोरी आहे आणि ती बॅकस्टोरी कशी सुरू होते, अ, का सुरू होते, त्या बॅकस्टोरीत काय घडलेलं असतं, या सगळ्या गोष्टी आठ जुलै नंतर तुमच्या समोर प्रत्येक भागातनं उलगडत जाणार आहेत. अ, मला खात्री आहे की आजपर्यंत तुम्ही आमच्या सगळ्याच कामांवरती खूप मनापासून प्रेम केलं, अ, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवलात. तसंच तुम्ही सोनी मराठीवरची अ, तू भेटशी नव्यानं ही आठ जुलैपासून सुरू होणारी मालिका जी रात्री नऊ वाजता लागणार आहे ती सुद्धा बघाल आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवाल. शिवानी.
तू भेटशी नव्याने सोनी मराठीवर सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता माझी नवीन मालिका सुरू होते. कायमच वेगळ्या वेगळ्या भूमिका घेऊन तुमच्या समोर आले आणि खूप खूप प्रेम केलंय माझ्यावर प्रेक्षकांनी. आणि यावेळेस एक नाही तर दोन भूमिका तुमच्यासाठी घेऊन येते या मालिकेतून. अं, सुबोध सरांसोबत आहे. खूप कमाल गोष्ट आहे, आत्ताची गोष्ट आहे, फ्रेश गोष्ट आहे. सो ह्या मालिकेवरही तसंच प्रेम करा आणि आमच्यावर तसंच प्रेम दाखवा.
खूप दिवसांनी करतोय मालिका. सोनी मराठीवरची माझी पहिली मालिका आहे. जेव्हा या मालिकेविषयी विचारणा झाली तेव्हा खरं तर मालिका करण्याचं डोक्यात नव्हतं, कारण अ, चित्रपटाच्या अनेक कमिटमेंट्स होत्या. मानापमान सुद्धा आता दिवाळीत येणार आहे, त्यामुळे त्याची अ, सगळी पोस्ट प्रोडक्शनची जबाबदारी चालू आहे. पण अ, अजय भालवणकर, सोनी मराठी वाहिनीचे प्रमुख, यांनी जेव्हा त्याची गोष्ट सांगितली आणि पहिल्यांदा सांगितलं की ए आय करणार आहोत, तर मला आधी असं वाटलं की तो गंमत करतोय. याचं कारण अ, कुठलंही तंत्रज्ञान हे अ, वापरणं चांगलंच असतं चित्रपटासाठी. आता आपण व्ही एफ एक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष ऐकल्या आहेत, पण त्याचा खर्च मराठीच्या बजेटमध्ये अ, वापरणं करणं ही जरा थोडीशी अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे अनेक अ, कल्पना मराठी निर्माते लेखकांच्या डोक्यात येतात, पण केवळ व्ही एफ एक्स खूप करावं लागेल, त्याचा खर्च खूप आहे म्हणून कितीतरी कल्पना तशाच मागे पडतात, कारण तो खर्च झेपणारा नसतो.
पण जेव्हा त्यांनी ए आय सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं कॉलेजमधला जो माही असणार आहे तर तो ए आयचा वापर करून आपण करणार आहोत, तेव्हा मला असं वाटलं की हे करणार कसं, म्हणजे हा खर्च हे सगळं जुळवून कसं आणणार. मग त्यांनी सांगितलं की सोनी कंपनीचं स्वतःचं प्रॉडक्ट आहे, पेटंट असलेलं ए आयचं. आणि दुसरी गोष्ट अजूनही त्यांनी सांगितली की जगात कुठल्याही मालिकेमध्ये, कुठल्याही भाषेतल्या मालिकेमध्ये असा प्रयोग याआधी कधीही झाला नाही. हा जगात पहिल्यांदा प्रयोग होतोय आणि तो आपल्या मराठी भाषेतल्या मराठी मालिकेसाठी होतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं, असं जर का पहिल्यांदा घडत असेल, जगात पहिल्यांदा घडत असेल, मराठीत पहिल्यांदा घडत असेल, भारतात पहिल्यांदा घडत असेल, तर आपण या अनुभवाचा भाग असलो पाहिजे. हा अनुभव आपण घेतला पाहिजे की नेमकं हे सगळं कसं घडणार आहे. आणि त्याचबरोबर गोष्ट चांगली होती, व्यक्तिरेखा माझ्या वयाची होती, मला कुठेही लोकांना फसवून लहान व्हायचं नव्हतं. लहान करणारं ए आय नावाचं तंत्रज्ञान आहे जे मला लहान करणार होतं. तर अशा सगळ्याच गोष्टी जुळून आल्या. आणि मग अजय मयेकर सारखा खूप जुना माझा डिरेक्टर, जो आता निर्माता आणि दिग्दर्शक पण आहे, सोनी मराठी वाहिनी जे सातत्याने काहीतरी नवीन करत असतात, आजूबाजूची अत्यंत उत्तम काम करणारी माणसं, शिवानी एक आहे आणि बाकी लोकांची नावं आता हळूहळू सिरियल आल्यानंतर उघडकीस येतील. त्यामुळे अशा सगळ्या कधी कधी जेव्हा तू ठरवतोस एखादी गोष्ट करायचं तेव्हा गोष्टी जुळतात असं नाही, पण कधी कधी मला असं वाटतं योग असतात आणि त्या गोष्टी ऑलरेडी जुळलेल्या असतात, तुला फक्त त्याच्यात ॲड व्हायचं असतं. तसं माझं या मालिकेत झालंय.
अ,
फार कमी वेळेला अशी संधी मिळते की सिरियल करत असताना आपल्या मनासारखी व्यक्तिरेखा आपल्याला करायला मिळते आणि त्यात पण अम, एक नाही दोन दोन व्यक्तिरेखा करायला मिळतात. त्याच्यामुळे अ, खूपच जास्त मजा येते. आत्ता खरं सांगायचं तर शोधाशोध चालू आहे कॅरेक्टर्सची सुद्धा, कारण वेगळे पण दाखवणं खूप गरजेचं आहे. सो मजा येते दोन्ही कार्यक्रम दोन्ही कॅरेक्टर्स साकारताना. आणि सिरियलमध्ये सुद्धा अभिमन्यू सर आहेत आणि अ, सुबोध सरही आहेत, त्याच्यामुळे माझं दोन्हीकडे शिक्षण सुरू आहे.
मला असं वाटतं की अ, कुठलंही काम जेव्हा नव्याने नवीन पाऊल टाकतो तेव्हा त्याचे सगळ्यात मोठे क्रिटिक आपल्या घरात बसलेले असतात. आणि जेव्हा ए आयच्या रूपातून तुमच्या कॉलेजच्या दरम्यानचं कदाचित रूप अ, मंजिरी मॅमनी किंवा मुलांनी पाहिलं असेल तेव्हा त्यांची काहीतरी एक पिक्युलियर रिॲक्शन आली असणार आहे. सो मला ते जाणून घ्यायचं आहे की त्यांनी जेव्हा ह्याचे प्रोमोज किंवा ट्रेलर्स पाहिले तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती? <laughs>
मंजिरीने तर मंजिरीने तर मला खूप लहानपणापासून पाहिलंय, म्हणजे मी सातवी आठवीत असल्यापासून तिने मला पाहिलंय. हे त्याच्यामधलं रूप आहे, त्यामुळे या रूपात तर तिने अर्थात पाहिलंय. तर पहिली तिची रिॲक्शन खूप कौतुकाची होती. ती म्हणली केवढं जसंच्या तसं केलंय त्यांनी. आणि अ, ज्यांनी हे घडवलं त्या सगळ्या टेक्निशियन्सचं कौतुक तिने जास्त केलं, कारण ही सोपी गोष्ट नाही आहे ए आयचा वापर करून मालिका करणं. पण अ, त्या सगळ्या तंत्रज्ञांचं कौतुक तिने केलं. कान्हा मल्हार पण खूप खुश झाले. अनेकांना असं वाटत होतं की कान्हाच काम करतोय माझं लहानपण, जे, जे कान्हाला बघतात त्यांना माहिती आहे, कारण तो खूप माझ्यासारखाच दिसतो. त्यामुळे त्यांना अनेकांना असं वाटलं, अरे वा, सुबोधचा मुलगा सुद्धा याच्यात करिअर करायला आला का? तर तो अजिबात याच्यात करिअर करणार नाही आहे, त्याचं त्याचं वेगळं क्षेत्र आहे. पण अनेकांना असं वाटलं की अगदी माझ्या, अ, क्षेत्रातल्या सिनियर मंडळींना सुद्धा असं वाटत होतं की कान्हा काम करतोय. कितीतरी जवळच्या लोकांना असं वाटत होतं की अरे कान्हा काम करायला लागला, कान्हा काम करायला लागला. तर इतकं, अ, खूप हुबेहूब आणि खूप, अ, जवळ जाणारं काम त्या सगळ्या तंत्रज्ञांनी केलं. त्यामुळे माझी आई, माझे बाबा, माझा भाऊ सगळ्यांनाच एक तर शॉकिंग सरप्राईज असतं ना, तसं होतं ते, अरे हा परत आला. <laughs>
सो मी एक फायनल प्रश्न विचारून अ, तुमच्याकडे सोपते प्रश्नोत्तरांचा हा खेळ. अ, शिवानी, मला तुला हे विचारायचं होतं, तू म्हणालीस की खूप दिग्गज मंडळींबरोबर काम करताना आपणच स्वतःतल्या अभिनेत्याला नव्याने शोधत असतो आणि तो आपल्याला पदोपदी सापडतो. ह्या प्रोसेसच्या दरम्यान अजूनही I am sure shooting सुरू आहे, पण आत्ता काय सांगशील या अख्ख्या अनुभवांसाठी की प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न असतं की सुबोध सरांबरोबर किंवा अनेक दिग्गज मंडळींबरोबर काम करावं, तर या ओव्हरऑल प्रोसेसविषयी काय सांगशील?
अ, खरं सांगायचं म्हणजे माझा पहिला विश्वासच बसला नव्हता की आपल्याला सुबोध सरांबरोबर काम करायला मिळणार आहे आणि त्यात ए आय माध्यमात अ, ही मालिका असणार आहे. सो मला असं सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, पण आता तसं नाही आहे. आता हळूहळू काय म्हणतात, आमच्यात एक छान मैत्री व्हायला लागलेली आहे आणि खूप गोष्टी नकळतपणे आपण शिकतो. सो ती प्रोसेस आत्ता माझी कुठेतरी चालू आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि दरवेळेला समोरच्याने तुम्हाला ते सांगितलंच पाहिजे किंवा समजावलंच पाहिजे असं नाही आहे. कधी कधी आपण पण ऑब्झर्व करतो आणि आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो ते सगळं आत्ता हळूहळू घडतंय. बरं, सुबोध सर आहेतच, पण आणखीन खरंच खूप दिग्गज मंडळी आमच्या मालिकेत आहेत ज्यांच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि पूर्ण वेळ मी त्यांच्यासोबतच असते. प्लस अजय मयेकर आहेत, ते त्यांच्या त्यांच्यात एक अ, खूप गोष्टी त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात. सो मला असं खरंच परत कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय की मा-, माझे तास चालू आहेत, प्रत्येक सीनला वेगळी वेगळी लोकं येऊन वेगळ्या वेगळ्या लोकांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात.
त्याचं काम मीच करतोय, एक्सप्रेशन माझेच आहेत.
हं.
नाही अ, नाही आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की ए आय मधून कसं निर्माण करता येईल, हे आम्हालाही नवीन आहे हे.
नाही, तुम्ही जनरल भूमिका त्या ह्याच्याप्रमाणे करत होता का त्यानंतर?
नाही, आता त्याचं असं आहे की तुम्ही, त्यांनी काय केलं, त्यांनी माझ्याकडनं माझे सगळे लहानपणचे फोटो मागवले, जे माझ्या शाळेच्या, शाळे, शाळेच्या नाही, कॉलेजच्या काळातले होते. कॉलेजच्या काळातले फोटो, व्हिडिओ जे काही अवेलेबल होतं ते सगळे फोटो त्यांनी मागवले. ते फोटो स्कॅन केले. ते फोटो स्कॅन केल्यानंतर माझं आत्ता परत एक वेगळं फोटोशूट करण्यात आलं माझ्या चेहऱ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या अँगल्सनी.
Left to right, right to left, की बोलल्यानंतर चेहऱ्याचा हालचाल कसे होते, स्नायू कसे होतात, हसल्यानंतर कसे होतात, रागवल्यानंतर कसे होतात, या सगळ्याचं एक फोटोशूट करण्यात आलं. या सगळ्याचं स्कॅनिंग करण्यात आलं. या स्कॅनिंग केल्यानंतर त्या सॉफ्टवेअरमधनं आता ते जे लहानपण आहे, तर मी तिथे काही एक्सप्रेशन दिले तरीसुद्धा ए आयचा जो चेहरा माझा तयार केला गेला आहे तो त्या त्यावेळेस त्या त्या चेहऱ्यावरती लावला जातो. त्यामुळे आवाजसुद्धा माझा ए आयमधनं त्या काळातला काढला आहे, फक्त चेहरा नाही. तर तुम्ही आता ऐकलं असेल की ए आर रहमाननी नुकतंच मोहम्मद रफी आणि किशोर कुमार साहेब या दोघांचे आवाज ए आयमधनं जनरेट केले. म्हणजे आपल्याला असं वाटतं की एखादा कलावंत गेला की तो कायमचा गेला, त्याचं काही राहत नाही. अर्थात किशोरदांची आणि रफी साहेबांची खूप गाणी आहेत, पण आता एखाद्या नवीन संगीत दिग्दर्शकाला असं वाटलं की मी त्या काळात जन्माला आलो असतो तर कदाचित मी रफी साहेबांबरोबर किंवा किशोरदांबरोबर काम केलं असतं, तर आता त्यांनी केलं, कारण त्यांचा आवाज जनरेट केला. म्हणजे मला असंही वाटून गेलं की बालगंधर्व करताना जर मी बालगंधर्वांचा चेहरा माझ्याकडे असता आणि मी माझ्या चेहऱ्याला लावला असता तर काय, असं मी या सिरियलनंतर विचार करायला लागलो. पण माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे ए आयचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे ना, ते पण आपल्याला ठरवलं पाहिजे. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत ए आयचा वापर करायला लागलात तर त्या कलाकार म्हणून जो एक रॉनेस प्रत्येक कलाकारामध्ये असतो, एक एक काही चुकण्याची शक्यता असते ना, त्याच्यात गंमत असते, ती गंमत तुम्ही घालून बसाल. कारण ए आय एका पॉइंटला खूप प्लास्टिक होऊन जातं, खूप परफेक्ट होऊन जातं आणि कुठलाच कलाकार परफेक्ट नसतो. त्यामुळे ते इम्परफेक्शन मधलं जे कामाची गंमत आहे ना, ती कधी कधी ए आयमध्ये जाते. या गोष्टीची गरज आहे म्हणून ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. तो गरज नाही की तुम्ही सतत सगळीकडे करू शकता. आणि ह्याच्यात सुद्धा असं नाही आहे की सतत तुम्हाला ए आयमधलंच माझं रूप बघायचं आहे. गोष्ट आत्ताच्या काळात सुरू होते आणि आत्ताच्या काळात सुरू आल्यानंतर जसं हिने सांगितलं की ही डबल रोल करते, म्हणजे आत्ताच्या काळातली ती गौरी आहे आणि आधीच्या काळातली त्याच्या अपोजिट असलेली तन्वी आहे. तर त्या गौरीशी भेट झाल्यानंतर जेव्हा त्याला हळूहळू तन्वीची आठवण यायला लागते आणि मग आपण फ्लॅशबॅकमधल्या गोष्टी बघतो, तेव्हा फक्त त्या ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून जुन्या काळातला तो माही आपण दाखवला आहे. पण मेन गोष्ट जी आहे ती आत्ताची आहे आणि हे त्या गोष्टीची गरज म्हणून वापरलेलं तंत्रज्ञान आहे. त्यामुळे एक्सप्रेशन माझेच आहेत, आवाज माझाच आहे. ते काम करताना फक्त ते काय करतात, तो जो मोल्ड माझ्या तरुणपणचा तयार केला आहे तो तिथनं उचलतात आणि माझ्या आत्ताच्या चेहऱ्यावरती टाकतात.
नाही, पूर्वी जसं ग्रीन स्क्रीन वगैरे वापरून करायचे.
हा, पण ते ग्रीन स्क्रीन आता खूप जुनं झालं. आता हे त्याच्या पलीकडचं तंत्रज्ञान आहे.
जुनं झालं.
सर, याच प्रश्नाला अनुसरून एक माझा एक प्रश्न आहे. ठीक आहे, हा एक नवीन तंत्रज्ञान ही ग- गरज म्हटलं आपण, पण याचा भविष्यात अतिरेक होईल असं वाटतं का किंवा
मी आता तेच सांगितलं ना की तंत्रज्ञान कुठलंही आता आपण थांबवू शकत नाही, म्हणजे आपल्या कोणाच्याच हातात नाही की आलेलं तंत्रज्ञान थांबूया. पंधरा वर्षापूर्वी आपण व्ही एच एस वरती आपण सिनेमे बघायचो. व्ही एच एस नंतर सी डी आल्या, सी डी जाऊन पेनड्राईव्ह आल्या, आता पेनड्राईव्ह पण लागत नाही. तर इतकं झपाट्याने तंत्रज्ञान बदलत आहे. तर ए आय ही गोष्ट अशी आहे की आता तुमच्याकडे पण, तुम्ही पत्रकार मित्रमैत्रिणी आहात, तुमच्याकडे सुद्धा चॅट जीपीटी आलं असेल. एखाद्या गोष्टीची तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही चॅट जीपीटीवरती एक संज्ञा दिलीत तर पटापट तुम्हाला त्याच्याविषयी संबंधित अनेक गोष्टी तुमच्यासमोर येतात. एवढंच कशाला, लेखक म्हणून सुद्धा चॅट जीपीटी काम करतं. तुम्ही त्याला एक विषय दिलात तर त्या विषयाबर हुकूम त्याचा स्क्रीन प्ले डायलॉग सकट तो तुमच्यासमोर आणून टाकतो. पण हे कुठनं आणतो तो? तो स्वतः निर्माण करतो का? नाही. जगभरात अशा प्रकारच्या गोष्टी जिथे जिथे लिहिल्या गेलेल्या आहेत त्याचं स्कॅनिंग करून तो ह्या विषयाला अनुसरून काही गोष्टी सिलेक्ट करतो आणि त्या तुमच्यासमोर टाकतो. पण मुळात क्रिएट करणारं कोण आहे? तर क्रिएट करणारे आपणच आहोत ना, माणसंच आहोत. त्यामुळे जरी तंत्रज्ञान वाढलं असलं, जरी तंत्रज्ञान आलं असलं, जरी आपण ते थांबवू शकत नसलो तरी सुद्धा ते कसं वापरावं, किती कंट्रोलनी वापरावं ही गोष्ट मात्र आपल्या हातात आहे आणि ते मात्र आपल्याला शिकता आलं पाहिजे.
या यामुळे एका तरुण अभिनेत्याचा रोल गेला आहे, म्हणजे दोन्ही रोल तुम्हीच करताय, त्याऐवजी आणखीन एक तरुण अभिनेता घेऊन तो रोल करता आला.
पस्तीस सिरियल चालू आहेत आता, त्याच्यातल्या एका सिरियलमध्ये मी काम करतोय, बाकी चौतीस ठिकाणी तरुण अभिनेतेच काम करतायत.
सुबोध तरुणच आहे.
तुम्ही अ, फक्त हात वर केलात तर आम्हाला माईक सर्क्युलेट करायला जमेल.
नाही सुबोध, मला एक विचारायचं
अ, तुमचे व्हिडिओज जे आहेत तर ते तरुणपणातले वापरण्यात आले, म्हणजे व्हिडिओ किती याच्यासाठी तुमचे फॉलो करण्यात आले आणि तुमचे काही तरुणपणातले शूट झालेले घेतले का रिअल लाईफ मधले जे शूट काही घेतले होते?
नाही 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 नाही, त्यांनी रेफरन्स म्हणून माझे फोटोग्राफ घेतले. जसं तुम्हाला माहिती हवी असते ना, मी आता सांगितलं तसं की चॅट जीपीटी वरती जर तुम्ही एखादी संज्ञा टाकली तर चॅट जीपीटी काय करतं की त्या विषयाला अनुसरून जगभरात जे जे अपलोड केलं गेलंय नेटवरती त्या सगळ्याला स्कॅन करतं आणि ह्या विषयाशी संबंधित गोष्ट तुमच्यासमोर आणतं.
पण का चेहऱ्यानुसार शरीरही बारीक दिसतंय तर त्यालाही त्याच्याकरता.
तसंच हा, तर ते सगळं अगेन ते तंत्रज्ञानाची कमाल आहे.
टेक्नॉलॉजी.
म्हणजे तुमचं आता पोट वाढलं असलं तरी सुद्धा आरोग्याला हानिकारक आहे, पण तुम्ही ए आय मध्ये बारीक दिसू शकता.
नाही, सुबोध सर, एक विचारायचं होतं. आता टेक्नो तुम्ही म्हणाल की टेक्नॉलॉजी कशी आहे, त्याचं आव्हान कसं, त्यासाठी मी काम केलं. पण एक मेन म्हणजे हे असतं की कथानक याचं काय आहे, किंवा आता तुम्ही इतका होल्ड आहे तुमचा की दिग्दर्शकालाही तुम्ही हे करू शकता की किती हे लांबवणार आहे, हे तुम्ही आ- आ- आधी आधीच सांगा मला. मग तुम्ही त्याचं हे सांगितलंय का की किती भाग असायला पाहिजे
मी मी
एपिसोड किती
किंवा काय?
दिग्दर्शकाच्या कामात ढवळाढवळ करत नाही, पहिली गोष्ट. पण मालिका घेताना ही वर्षभर चालणार आणि वर्षभर चालणार असेल तरच मी करणार असा एक आमच्यातला करार आहे. त्यामुळे जशी तुला पाहते रे होती की ती वर्षभर चालली, त्याच्यानंतर बंद झाली, तशीच ही असणार आहे. ही वर्षभराची मालिका आहे. ही याच्यात कितीही तुम्हाला आवडलं, ए आय आवडलं, काही आवडलं तरी सुद्धा वर्षभरानंतर ही मालिका चालणार नाही, कारण माझी कमिटमेंट ही वर्षभरासाठी आहे.
तुझ्याकडे नवीन तंत्रज्ञान आले.
माने सर.
ह्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आता ॲडजस्ट होताना आधीचे तर काय पाहिलेलं नाही आहे, पण नवीन ह्या टेक्नॉलॉजी बरोबर तू जास्त फ्रेंडली आहेस का सिनियर लोक फ्रेंडली आहेत?
नको आहे त्यांना, नको आहे त्यांना.
नाही, असं काही नाहीये. मी आधी म्हणजे मी सुद्धा तेवढीच फ्रेंडली आहे आणि हे सगळेजण सुद्धा तितकेच फ्रेंडली आहेत. मला आनंद एवढाच आहे ही मालिका करताना की कसं आहे ना, ए आयचा वापर म्हणजे मा-, मी खूप ऑनेस्टली सांगते, माझ्या पिढीने ए आयचा वापर खूप वाईट गोष्टींसाठी बघितला सोशल मीडियावरनं आणि तसं नाही होते. आता त्याचा खूप चांगला वापर केला जातोय आणि त्याच्यामुळे मी या, अ, प्रोजेक्टचा भाग असल्याचा मला जास्त आनंद आहे आणि फार काही त्रास नाही होत, सगळेजण व्यवस्थित ॲडजस्ट झालेले आहेत या तंत्रज्ञानाला.
डबल रोलची काय गंमत आहे?
डबल रोलची गंमत अशी आहे की गौरी कंप्लीट वेगळी आहे, तन्वी कंप्लीट वेगळी आहे आणि, अम, गौरी खूप फ्रेश आहे आणि आत्ताची आहे, कॉलेजमधली आहे आणि त्यात तिची खूप स्वप्न आहेत, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये, अ, तिच्यासोबत अभिमन्यू सर असणार आहेत. तिचं आणि अभिमन्यू सरांचं नातं खूप वेगळं आहे, पण तन्वी आणि, अ, अ, माहीचं जे नातं आहे ते आणखीन वेगळं आहे.
ह्याचे जे शॉर्ट्स आहेत म्हणजे थोडीशी एक अं, प्रेमळ कथा आहे, प्रेमकथा आहे, म्हणजे मला वाटतं ती अपूर्ण राहिलेली आहे, असं काहीतरी.
विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये शिकणारा, त्याच कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे आणि आता तो त्याच कॉलेजमध्ये शिक्षक झालेला आहे.
हम्म.
त्यामुळे आता त्याची गोष्ट जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमच्यासमोर सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल की नेमकी ही प्रेम कहाणी कॉलेजमध्ये कशी फुलली, त्या कहाणीचं काय झालं आणि त्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या आत्ताच्या काळावरती, जेव्हा तो अभिमन्यू म्हणून त्या कॉलेजमध्ये शिक्षक आहे तर त्या आत्ताच्या काळावरती आधीच्या गोष्टींचा काय प्रभाव आहे. मला असं वाटतं की जर आठ जुलै आता आलेलीच आहे लवकर, आठ जुलैला ही मालिका सुरू होईल. आज सगळ्याच गोष्टी आत्ता गोष्टी उलगडून सांगितलं तर गंमत त्यातली निघून जाईल.
नाही सर, तुम्ही दिग्दर्शक पण आहात.
पण हे तंत्रज्ञान इतकं क्लिष्ट आहे, सोपं पण आहे पण क्लिष्ट पण आहे, तर त्याचा नेमका मी करणाऱ्या प्रोजेक्टसाठी किती उपयोग होईल हे समजायला कदाचित मला अजून वेळ लागेल, कारण त्या तंत्रज्ञानाच्या काळात मी जन्मलेलो नाही आहे. मी जन्मलेलो आहे आपण टेप रेकॉर्डरच्या काळात. त्यामुळे हे ए आयचं जे आहे या गोष्टी जाणून घ्यायला, याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे समजून घ्यायला मला जरा वेळ लागेल. पण गरजेचं नाही की ए आय तंत्रज्ञान आहे म्हणून माझ्या प्रत्येक पिक्चरमध्ये मी ते वापरेल. मला असं वाटतं की त्याची गरज असेल तरच त्याचा वापर करावा, अन्यथा तो करू नये. मला नाही वाटत, कारण ह्याची ही प्रेमकथा आहे, तर प्रेमकथा काय कुरघोड्या करणार तुम्ही?
नाही, एखादा विलन असतोच ना, हिरो मागे हिरोईन मागे म्हणून.
पण विलन सगळीकडेच असतात ना, विलनला टाळलं तर त्या हिरोचं काय महत्वच राहत नाही ना. गब्बर होता म्हणून तर अमिताभ आणि धर्मेंद्र होते, ना गब्बरला काढल्यानंतर शोलेमध्ये काय उरलं? त्यामुळे विलन असलाच पाहिजे, त्याच्यात तर खरं गंमत आहे. पण तो आता विलन तुम्ही म्हणता तसा विलन आहे का तो यांच्यावरती जळणारा, यांच्या प्रेमामध्ये अडथळे निर्माण करणारा विलन आहे, हे जशी गोष्ट पुढे सरकेल तसं आपल्या सगळ्यांनाच कळेल. पण वर्षभराची मालिका आहे, त्यामुळे मला असं वाटतं की अजय मयेकर सर असतील, अजय बालवणकर सर असतील, या सगळ्यांनी जवळपास त्याच्या आधी एक वर्ष ते त्या गोष्टीवरती काम करतात. त्यामुळे असं नाही की गोष्ट डोक्यात आली आणि लगेच त्याची सुरुवात झाली. जवळपास वर्षभर सोनी मराठीची टीम त्या गोष्टीवरती काम करते. त्या गोष्टीवरती काम केल्यानंतर जेव्हा त्यांना असं वाटलं की हां, ही गोष्ट आता आपण त्याच्यावरती मालिका करण्याच्या तयारीपर्यंत आलेली आहे, मग त्यांनी बाकी गोष्टी त्याच्यात ॲड ऑन करायला सुरुवात केली. त्यामुळे मला असं वाटतं की वर्षभराची मालिका आहे तर वर्षभराची गोष्ट कशा कशा पद्धतीने प्रवास करत जाईल याचे आराखडे त्यांचे त्यांचे ठरलेले आहेत आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे ते याच्यात नक्की नाही आहे.
ह्या.